सर्वसामान्यांचा प्रचंड पाठिंबा असल्यामुळे ती निवडणुकी निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. या अनुषंगाने विरोधकाकडून काहीतरी अफवा उठवण्यात येत आहे. आमच्या सरवडे मतदारसंघाचे नेते नंदकुमार सूर्यवंशी यांचे अफवा उठलेले आहे की हे आता दोन दिवसात फुटणार आहेत, तर तसे काही झालेलं नाही. आम्ही कार्यकर्ते संपूर्ण नंदकुमार सूर्यवंशी यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी आता जाहीर केलेलं आहे की मी आंबेडकरांच्या पाठीशी आहे, इथून पुढेसुद्धा राहणार आहे आणि आत्तासुद्धा राहणार आहे. तरी मतदार बंद बघून त्या अफवावर विश्वास ठेवू नका आणि धनुष्यबाणाला मतदान करून प्रचंड बहुमताने विजय करा असे मी बोलत आहे. बरोबर आहे ना?
ज्या राधानगरी तालुक्यामध्ये ज्या राधानगरी तालुक्यामध्ये नंदकिशोर सूर्यवंशी सरकार यांच्याविषयी जी अफवा उठलेली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे आणि त्याचा मी निर्दोष करतो. या अफवा राजकारणात उठत असतात, पण चुकीच्या उठत असतात. सरकार हे एकनिष्ठ आहेत आणि त्यां त्यांची आता जाहीर भूमिका केलेली आहे. त्याच्यामुळं इथून पुढे ते कायम आमदार साहेबांच्यावर राहतील पुढच्या काळात आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून देतील ही आशा त्यांना त्यांच्याकडून मी व्यक्त करतो.
नाही, दोन शब्द बोला. नाही नाही बोला, नाही बोला, तिकडे द्या मग.
होऊ घातलेल्या राधानगरी विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून माननीय आमचे नेते नंदकिशोर बाबू सूर्यवंशी यांची आपल्या तालुक्यामध्ये काही विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे काहीतरी बदनाम करायचं आमच्या नेत्यांचं असं त्यांचं मानस आहे. त्या मानसापोटी त्यांनी सरकार पनोरीकर सरकार फुटणार आहेत अशी खाली जनमानतात माणसात त्यांनी अफवा पसरली आहे, ती फार चुकीची आहे. मी आज राधानगरी तालुक्यात संजय गांधी कमिटीवर काम करतोय, त्यामुळे सर्व काळापर्यंत काम करत असल्यामुळे सरकारांची काय हे आहे आप ते ह्या विरोधकांना माहीत असल्यामुळं त्यांनी अफवा पसरवून त्यांनी त्यांना काहीतरी आमिष द्यायचं असं काही लोकांना प सांगितलं आणि ते चुकीचं आहे फार. आणि नंदकिशोर सूर्यवंशी हे नेहमी आमदार माननीय आबिटकर साहेबांच्या सोबत आहेत, इथून पुढंही त्यांच्याबरोबरच राहणार आणि त्यांना अधिक्य मताने निवडून आणण्यासाठी सखोल प्रयत्न करणार.
बोल बोल. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारे आमचे नेते आदरणीय नंदकिशोर सूर्यवंशी हे रा स्वतःच्या त्यांच्या जीवनामध्ये राजकारणाला जास्त महत्त्व न देता त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये समाजकारण जास्त केलेलं आहे आणि स्वच्छतेची आवड असणारे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न उचलून धरणारे आमचे नेते हे आज विरोधीमध्ये म्हणजे त्यांना मदत करणार करणार अशी काही अफवा पसरलेली आहे. पण नंदकिशोर सूर्यवंशी हे व्यक्तिमत्व एकनिष्ठ असणारे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याविरुद्ध जे काही चुकीच्या अफवा पसरवण्यात आलेल्या आहेत त्या अत्यंत चुकीचं आहे आणि आम्ही सर्व कार्यकर्ते एकनिष्ठ आहोत आणि सरकारांच्या सोबतच राहणार आहोत. आणि आत्ताचं जे सर्वसामान्य स सर्व कार्यकर्ते माननीय आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत प्रकाशजी आबिटकर यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी सर्वजण काटेकोरपणे प्रयत्न प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत.
होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी व माझ्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते अहोरात्र विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांच्या धनुष्यबाणासाठी आम्ही अहोरात्र धडपडत आहोत. आत्ता उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी मित्र यांनी आता आपल्याला निवेदन दिलेलंच आहे. परंतु प्रचार करतेवेळी किंवा लोकांनी फोनवरून अशी एक असा अफवा उठवलेली आहे की आमचा आमची भूमिका विरोधी प पक्षाला मिळालेली आहे, आमची भूमिका बदललेली आहे, आम्ही फुटणार आहे, अशा पद्धतीच्या वा कानावर बातम्या आल्यानंतर लोकांचा संभ्रम संभ्रमावस्था होऊ नये आणि लोकांचा संभ्रम दूर व्हावा यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली. आणि कुठल्याही परिस्थितीत ह्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि आमच्याबद्दलच्या खोट्या अफवा उठवून लोक लोकांचा संभ्रमावस्था करणार आणि लोकांची म मतभिन्नता होऊ नये म्हणून कुठल्याही परिस्थितीत मी माझ्या सर्व प्रेम करणाऱ्या लोकांना, आमच्या जनतेच्या सर्व जनतेला मी नम्रपणे आवाहन करत आहे की माझी भूमिका ही पहिल्यापासून आत्तापर्यंत व नंतरही प्रकाश आबिटकर यांच्याच पाठीशी आहे. त्यांचे चिन्ह धनुष्यबाण आहे, त्या धनुष्यबाणावरच आपला बहुमताचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून हॅट्रिक साधावी. आणि कालही त्यांना मी हे सांगितलं की लोकांनी आणि माझ्या मतदारसंघातल्या विशेषतः ह्या दुर्ग दुर्गम भाग आहे, मी त्यांना व्यक्तिगत मी जाऊन आता भेटून हे सांगू शकत नाही. तिथे तिथं मला त्या लोकांना लोकांनी ह्या बातमीचा आधार घेऊन माझ्यावर विश्वास ठेवून मी कुठल्याही प्रकारच्या अशा गैर बातम्या किंवा अशा अफवावर विश्वास ठेवू नये. पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो की प्रकाश आबिटकर हेच पुढचे आमदार आहेत आणि त्यांना परत मंत्री करण्यासाठी आपण प्रयत्न करून कुठल्या अफवावर विश्वास ठेवू नये एवढी विनंती करत आहे.
विरोधकांच्याकडून गैरप्रकार चालू आहे, तुम्ही फुटलात आणि कोणतरी फुटलं, त्याच्याबद्दल त्यांना उत्तर काय असेल?
त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यामुळे आता त्यांना उत्तर काय, त्यांना आता निकालाच्या वेळा त्यांना समजेल किती मतांना तेवीस तारखेला किती मतांना त्यांचा पराभव होणार आहे हे त्यावेळेला समजेल.
आमदारांचं विजयासाठीचं सूत्र आपलं कसं आहे?
विजय नेमका आपण त्या विजयाचं मताधिक्य तिथपर्यंत कसं पोहोचणार आहात?
नाही, याच आमच्या प्रत्येक ज्यांनी ज्या योजना आणलेल्या आहेत, जलसिंचन असू दे, दवाखाने असू देत किंवा रस्ते असू देत किंवा लाडकी लेक लाडकी असू देत, वयोश्री योजना असू देत, या योजनेतून त्यांनी इतकी कामं केलेली आहेत की लोकांचा उत्स्फूर्तपणे सहभाग त्यांना आहे आणि कुणीही सांगून त्यांच्या त्या त्यांच्या मतामध्ये जे त्यांना धनुष्यबाणाचं जे त्यांना बटन दाबायचं जे मत त्यांचं मत तयार झालेलं आहे ते कदापिही ते बदलणार नाहीत. आम्ही आता स्वतः मी संपूर्ण भाग फिरलो, त्यात लोकांची मानसिकता प्रकाश आबिटकरच निवडून यावेत अशी आहे. यापूर्वी हे जे त्यांच्या विरुद्ध उभारलेले आमदार, त्यांनी मी स्वतः त्यांना आमच्या पनोरीमध्ये काळामोडी धरणाच्या गळतीबद्दलचा मी आणि विजय मोरे दोघंच आम्ही आंदोलक आहे. काळामोडी धरण व गळती या संदर्भात त्यांना मी विनंती केली होती के पी पाटलांना तेव्हा आम्हाला आमच्या रस्ते करू नका, परंतु काळामोडी धरणाचं काम करा, दुरुस्तीचं काम करा. एक रुपयाचं काम त्यांच्याकडून झालं नाही आणि आता ते विकासाच्या गप्पा त्यांनी मारू नयेत. त्यामुळे आता आमच्या दृष्टीने विकासाचा दृष्टिकोन असणारा एकच माणूस आहे तो प्रकाश आबिटकर, आणि त्यांना ते निवडून लोक देणार हे शंभर टक्के खात्री आहे तिची.
काळामवाडीच्या गळतीबाबत आपण बोललात. काळामवाडीच्या गळतीचं टेंडर सुद्धा ही सुद्धा अफवा बाहेर पसरायला लागली आहे की टेंडर त्यांना मिळावं म्हणून ते काम केलं नाही, त्याच्याबद्दल काय सांगा?
तो प्रश्न निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांनी वगैरे हे सगळी म्हणजे युतीमध्येच काय झालं, त्याचा मग गळतीचा विषय झाला आणि तो गळतीचं ताबडतोब त्यात पाणी असल्यामुळे धरणामध्ये ते काम त्याचं लवकर होऊ शकत नाही आणि तो आता लवकरच आबिटकर आता परत आता संसदेत आपल्या याच्यात विधानसभेत गेल्यानंतर तो मार्गी लावतीलच, त्यात काय अडचण नाही जाणार नाही. आणि निश्चितपणे काळामोडी धरण गळती, ॲक्वाडक्ट आहे आयनीचा, डिंगाजोडीचे पूल आहेत, म्हणजे नदीवरचे पूल त्याला ॲक्वाडक्ट म्हणतो, त्याच्या गळतीचं स्ट्रक्चरल ऑडिट होऊन जर कालव्याच्या पुलांची स्ट्रक्चरल ऑडिट होऊन त्यांची ती दुरुस्त होण्यासाठी प्रकाश आबिटकर, तसेच डाव्या कालवा आणि उजव्या कालव्याचं राहिलेल्या लाईनीचं काम पूर्ण करून या द जमिनी ज्या आहेत क्षार व क्षारपड होण्यापासून वाचवण्यासाठी प्रकाश आबिटकरांचं मुख्य ध्येय ते असणार आहे. आणि दुसरं पर्यटनही त्यांच्याकडून पर्यटनाचा एक विषय चांगला होणार आहे. जनतेनं ते मनावर घेतलेलं आहे. जे एकदा जनतेनं मनावर घेतले तर त्यात बदल कोण करणार नाही अशी माझी खात्री आहे. आणि पुन्हा एकदा लोकांना मी विनंती करतो किंवा आपल्या जनतेला विनंती करतो की कुठल्याही अफवेवर विश्वास न ठेवता प्रकाश आबिटकर यांनाच निवडून द्यावे एवढी मी नम्र विनंती करत आहे.
साहेब, शेवटचा प्रश्न, आज आणि उद्याचा दिवस राहिलाय प्रचार प्रचारासाठी, आपली दिशा नेमकी कशी आहे प्रचाराची?
प्रत्येक माणसाला आम्ही प्र व्यक्तिगत मॅन टू मॅन आम्ही भेटलेलो आहे आणि आमची कार्यकर्ते टीम केलेली आहे, A B A team B team, आणि प्रत्येक तळागाळापर्यंत आम्ही पोचलेलो आहे. आमचा प्रचाराची जी दिशा आहे ती पूर्णपणे नियोजनबद्ध असून आणि पारदर्शी आहे. कुठल्या प्रकारचं आम्ही आमिष यांना देत नाही. आम्ही लोकांना फक्त आश्वासनच देतो की त्यांच्या विकास गंगा त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचणार, या एवढ्या जोरावर आम्ही निवडणूक निश्चित जिंकणार.
एक मिनिट.